नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजपासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू झालेला आहे आणि अनेक सेवेकरी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. कोणी केंद्रामध्ये बसलं असेल सामूहिक पारायणाला, कोणी मठामध्ये किंवा कोणी आपापल्या घरी सुद्धा करत असेल. आपापल्या यथाशक्तीनुसार आपण पारायण करत आहोत. पण अशाही काही महिला आहेत ज्यांना लहान बाळ आहे आणि त्यामुळे त्यांना इच्छा असून सुद्धा गुरुचरित्र पारायणाला त्या बसू शकल्या नाही किंवा त्यांना बसता आलं नाही. तर मग अशा महिलांनी दत्त महाराजांच्या अशा कोणत्या सेवा कराव्यात की ज्यांना पारायणा इतकंच फळ मिळणार आहे, त्यांना गुरुचरित्र पारायणा इतकंच फळ मिळणार आहे. तर बघा, त्या सेवाच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि आपापल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जमेल तशा या तुम्ही सेवा करा. बघा, आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं आणि आपण मनातला भाव जर स्वच्छ ठेवून अगदी मनापासून श्रद्धेने जर सेवा केल्या ना, तर खरंच सांगते आपल्याला पारणा इतकंच फळ मिळेल. आणि आपलं जर भाव स्वच्छ आहे, आपलं मन जर शुद्ध आहे ना, तर नक्कीच आपल्याला आपल्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून अजिबात खंत वाटू देऊ नका की आपण गुरुचरित्र पारायणाला बसू शकलो नाही. पण बघा, त्याऐवजी आपण अशा काही सेवा करू शकतो ज्यामुळे आपल्याला पारणा इतकंच फळ मिळणार आहे. तर त्या सेवा कोणत्या आहेत ते बघा. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला संक्षिप्त श्री गुरुचरित्र मी तुमच्यासोबत शेअर केला आहे की हा ग्रंथाचं पठण कसं करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता, ज्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण इतकंच फळ मिळणार आहे. या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत आणि हा ग्रंथ संपूर्ण पठण करायला आपल्याला फक्त 35 ते 40 मिनिटं लागतात, जास्त काळ आपल्याला लागत नाही. आणि अगदी 2 ते 3 नियम आहेत जे आपण सहज पाळू शकतो. आपल्या घरात जरी लहान बाळ असेल तरीसुद्धा तुम्ही हे नियम सहज पाळू शकता आणि ज्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे. त्यानंतर बघा, तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार हा सुद्धा ग्रंथ आहे, आपला दिंडोरीप्रणित हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथात सुद्धा तुम्ही पारायण करू शकता, ज्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचंच फळ मिळणार आहे. हा ग्रंथ संपूर्ण वाचायला आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात. तर आपापल्या यथाशक्तीनुसार तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. त्यानंतर बघा, दत्त महाराजांच्या अशा कोणत्या सेवा आहेत ज्या आपण करू शकतो, तर त्यातमध्ये तुम्ही दत्त बावांनी पठण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र, दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी स्तोत्रांपैकी हे एक स्तोत्र आहे आणि हे स्तोत्र पठण केल्यावर आपल्या आयुष्यातले घोर संकट, दुःख, कष्ट हे दूर होतात. दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या आयुष्यातली संकटे, अडचणी दूर होऊन आपलं आयुष्य उजळायला लागतं. त्यामुळे तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्रासुद्धा तुम्ही अनुष्ठान करू शकता. तर तुम्ही हे स्तोत्र रोज 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस किंवा 108 वेळेस सुद्धा संकल्प करून तुम्ही या स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. बघा, आपली इच्छा जर असेल ना तर महाराजसुद्धा आपल्याकडनं काही ना काही सेवा करून घेतात. फक्त महाराजांना म्हणायचं की महाराज माझ्याकडनं या सेवा तुम्हीच पूर्ण करून घ्या. आणि खरंच सांगते, महाराज आपल्याकडनं त्या सगळ्या सेवा पूर्ण करून घेत असतात. आपण सेवा करणारे कोण आहोत? महाराज बसलेले आहेत. महाराज ठरवतात की कोणाकडनं मला किती सेवा करून घ्यायच्या आहेत आणि कोणत्या सेवा करून घ्यायच्या आहेत. आपण फक्त महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझ्याकडनं ह्या सेवा तुम्हीच पूर्ण करून घ्या. आणि खरंच सांगते, मग तुम्ही चमत्कार बघा की खरंच तुमच्याकडनं त्या सेवा महाराज आपोआपच पूर्ण करून घेत असतात. तुम्हाला वेळही मिळतो त्या सेवेसाठी आणि तुमच्याकडनं त्या सेवा महाराज पूर्ण करून घेत असतात. आणि बघा, हे जे दिवस आहेत ना, या दिवसामध्ये आपण जितक्या सेवा केल्या ना तितका आपला सेवेचा बॅलन्स मागे पडतो. आणि हा सेवेचा बॅलन्स आपल्याला आपल्या संकटकाळी कामा येत असतो. जेव्हा आपल्याला कुठलंही संकट येतं किंवा अडचण येते तेव्हा हा बॅलन्स आपल्याला कामी येतो आणि तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत असतं. आपली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळतं म्हणजे मिळतं, 100% मिळतं. फक्त ते फळ कधी कुठे कसं द्यायचं नाही फक्त महाराज ठरवत असतात, त्यामध्ये आपण काही करू शकत नाही. म्हणून आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं. आपल्याला जमेल तितक्या सेवा आपण करण्याचा प्रयत्न करा, बाकी सगळं काही महाराज ठरवतील. तर तुम्ही गृहकष्टदान स्तोत्राचं पठण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही करुणा त्रिपदी, दत्त महाराजांची करुणा त्रिपदी आहे ती तुम्ही पठण करू शकता. अतिशय सुंदर अशी ही करुणा त्रिपदी आहे. आणि जरी आपल्याकडनं कळत नकळत काही चुका घडल्या असेल, काही अपराध घडले असतील, त्यासाठी आपण हे क्षमा याचना हे एक स्तोत्र आहे दत्त महाराजांसाठी. आणि करुणा त्रिपदी पठण केल्यानंतर सुद्धा आपल्याला अनेक अनुभव येतात. तुम्ही नक्की करुणा त्रिपदी पठण करून बघा. आपल्या घरामध्ये रोज एकदा तरी करुणा त्रिपदी पठण केलीच पाहिजे, लक्षात घ्या. जरी तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तरी सुद्धा तुम्ही मोबाईलवर लावून द्या, यूट्यूबवर लावून द्या आणि तुम्ही ते श्रवण करा, जेणेकरून तुम्हाला पठण केल्याचंच फळ मिळेल. तर या सगळ्या सेवा तुम्ही दत्त महाराजांसाठी करू शकता. ज्यांना कुठलीही सेवा करायला जमणारच नाही, ज्यांना सूतक आलं असेल, विटाळ आला असेल किंवा मासिक धर्म असेल, त्यामुळे तुम्ही जर कोणत्याही सेवा तुम्ही करू शकत नसाल, त्यांनी फक्त नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे तुम्ही नामस्मरण करू शकता. आपापल्या यथाशक्तीनुसार तुम्ही नामस्मरण करा. बघा, नामस्मरण ही अशी एक सेवा आहे जी आपण कधी कुठे करू शकतो आणि ते ज्या सेवेला कुठलंही बंधन नाही आहे आणि सगळ्यात श्रेष्ठ सेवा ही नामस्मरण आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण नक्की करण्याचा प्रयत्न करा. चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.